नमस्कार, जय सद्गुरू. आज आपण येथे सुंदर असे जुन्या बांगड्यांपासून गोट तयार करणार आहोत. येथे मी या जुन्या बांगड्या घेतलेल्या आहेत व मोती घेतलेले आहेत. नवरात्र स्पेशल आपण सुंदर असे हे गोट तयार करणार आहोत. हा सुती धागा मी येथे वापरलेला आहे. अशा पद्धतीने बांगडीला आपण येथे गाठ मारून घ्यायची व त्यानंतर त्याच्यामध्ये आपण सुंदर असे हे मोती ओवून घ्यायचे. हे पहा, मी गाठ कशा पद्धतीने मारत आहे हे तुम्ही लक्ष देऊन पहा. खूपच सुंदर असा हा गोट मी घरच्या घरी तयार केलेला आहे. तुम्ही पाहू शकता. अशा पद्धतीने मी येथे या बांगडीला 3 ते 4 अशा गाठी मारून घेतलेल्या आहेत व त्यानंतर त्याच्यामध्ये आपण मोती ओवून घेणार आहोत व त्यालाही अशा पद्धतीने गाठी मारून घेणार आहोत. मी येथे हा धागा सुईमध्ये ओवून घेतलेला आहे व यामध्ये आपण आता 3 मोती ओवून घ्यायचे व पुन्हा जसे आपण पहिल्यांदा गाठी मारलेल्या आहेत तशाच येथे पुन्हा मारून घ्यायच्या. खूपच सोपी पद्धत आहे. व्हिडिओ पूर्ण पहा व चॅनलला सबस्क्राईब करा व आत्तापर्यंत ज्यांनी ज्यांनी मला सबस्क्राईब केलेलं आहे त्यांचे सर्वांचे मनापासून धन्यवाद. असाच सपोर्ट करत राहा. पुन्हा आपण येथे असे गाठ मारून घ्यायचे. हे पहा, अशा पद्धतीने आपण येथे 4 ते 5 वेळा ह्या अशा गाठी मारून घ्यायच्या व पूर्ण पहिल्या गाठीपर्यंत हे अशा पद्धतीने ओढून घ्यायचे व पुन्हा आपण तेथे 4 ते 5 गाठी पुन्हा मारून घ्यायच्या व त्यानंतर हे मोती 3 ओवून घ्यायचे. खूपच सोपी पद्धत आहे. तुम्ही घरच्या घरी हे ट्राय करू शकता. अशा पद्धतीने आपण येथे हे मोती ओवून घ्यायचे. मध्ये गॅप देऊन गाठी मारून घ्यायच्या व नंतर पुन्हा हे 3 मणी ओवून घ्यायचे. खूपच सोपी पद्धत आहे व खूप सुंदर असे हे गोट घरच्या घरी तयार होतात व आपण जे आता नवरात्र स्पेशल ह्या मोती बांगडी यूज करू शकतो. दुकानामध्ये हे खूपच महाग मिळतात, त्यामुळे आपण घरच्या घरी अशा पद्धतीने ह्या बांगड्या तयार करू शकतो व खूपच सुंदर अशा ह्या हातामध्ये दिसतात. तुम्हाला हे व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा व चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. अशा पद्धतीने मी येथे ही बांगडी तयार केलेली आहे. हे पहा, खूपच सुंदर असे हे मोतीपासून गोट तयार केलेला आहे. तुम्हाला हा गोट कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा व चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ पूर्ण पाहिला याबद्दल धन्यवाद.